नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलवर आपलं स्वागत आहे. रायगड किल्ला, रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी आहे. या समाधीच्या लगत वाघ्या नावाच्या एका श्वानाची समाधी आहे. ती कपोलकल्पित आहे, म्हणून ती ताबडतोबीने हटवा अशी मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना एक पत्र पाठवून केले आहे. आणि त्यासाठी मुख्यमंत्र्यांना मुदत घालून दिलेली आहे. मुदत म्हणजे 31 मे पर्यंत ही समाधी हटवा, कारण या समाधीचा काही आधार नाही इतिहासाच्या पुस्तकात, इतिहासात कुठेही संदर्भ आठवत नाही, ऐतिहासिक संदर्भ नाही, पुरावे नाही, ही समाधी कपोलकल्पित आहे असा संभाजीराजे यांचा दावा आहे. संभाजीराजे हे माजी खासदार आहेत. याशिवाय रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे त्यांच्या या मागणीला महत्व आहे आणि आधारी आहे. शिवाजी महाराजांच्या समाधी लगत ही समाधी आहे या कुत्र्याची. काही दशकांपूर्वी ती उभारण्यात आली असावी, कारण शिवकालीन इतिहासात वाघ्या श्वानाचा कोणताही उल्लेख किंवा संदर्भ आढळत नाही. भारतीय पुरातत्व विभागाने त्यांच्याकडे काही ऐतिहासिक माहिती किंवा संदर्भ असा नाही आहे, पुरातत्व विभागाचा आहे. म्हणजे 100 वर्षाहून अधिक जुनं असं बांधकाम असेल तर ते पुरातत्व खात्यातर्फे संरक्षित केलं जातं. म्हणजे त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी पुरातत्व खात्याकडे येते. पुरातत्व खातं हे केंद्र सरकारचं खातं आहे. हे खातं स्वतःच्या पैशाने त्या जुन्या बांधकामाचं संरक्षण करतं, पण ते बांधकाम